जगाचा नियंता किती त्याचं व्यापक रूप आहे याचा आपण कधी विचार करू शकतो का? म्हणून या समाजामध्ये, या मृत्यू लोकामध्ये अशी आस्तिक आणि नास्तिक दोन्ही प्रकारची लोक आहेत की लोक ज्याने देह दिला तुला त्यालाच मानायला तयार नाही महाराज, त्यालाच देव मानत नाही. परंतु त्याचं अस्तित्व तुम्ही मानण्यावर आणि न मानण्यावर नाही, त्याचं अस्तित्व आहे ते आहेच आणि राहणार ते राहणारच. त्याचं अस्तित्व तुमच्या मानण्यावर नाही. म्हणून देव आहे की नाही ही आपल्या मानण्यावर नाही, त्याच्या अस्तित्वावर तो जो आहे तो आहे. परंतु त्याचं जर तुम्हाला खरोखर अस्तित्व बघायचं असेल तर कोरोनाच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं हो. लोकांना असं वाटतं की माझ्या मुलाकडे एवढे पैसे आहेत, मला काही जरी झालं तो जगवून आणेल. तो जगवून आणू शकत नाही. तुझ्या आजूबाजूला पंचवीस जरी डॉक्टर असले, त्या पंचवीस डॉक्टरांच्या मध्येही तू असलास तरी मात्र तू जगू शकत नाही. का जगू शकत नाही? कारण तुझं जे आयुष्य आहे ते तुझं आयुष्य दिवसावर नाही, तासावर नाही, मिनिटावर नाही, तर ते तुझं आयुष्य श्वासावरती आहे. तुला जेवढे श्वास दिलेत तेवढेच तुला घेता येतील, त्याच्या पलीकडचा एकही श्वास तुला घेता येणार नाही. म्हणून तू मात्र तो अहंकारच सोडून दे की माझ्याकडे जर तुकाराम महाराजांनी सुंदर प्रमाण लिहून ठेवलं, वैद्य वाचविती जीवा तरी काय ध्याती देवा. जर वैद्याने जीवाला वाचवलं असतं तर लोकांनी देवाला पूजाच केली नसती, देवाची देवाचं पूजनच केलं नसतं. आणि जर डॉक्टरांना वाचवता आलं असतं तर डॉक्टरांनी ते इंजेक्शन स्वतःसाठीच ठेवले असते, त्यांनी कशाला दुसऱ्याला दिले असते हो, त्यांच्यासाठी त्यांनी ठेवले असते ना. परंतु मात्र डॉक्टर जीवाला वाचवू शकत नाही. मग डॉक्टर काय करतात? तुम्ही म्हणाल का महाराज मग एवढे लोक डॉक्टरांकडे जातात आणि तुम्ही तर म्हणता डॉक्टर वाचवू शकत नाही. डॉक्टर वाचवू नाही शकत, परंतु डॉक्टर एक मात्र काम निश्चित करू शकतात. विज्ञानाची ती प्रगती आहे. डॉक्टर एवढं करू शकतात की आपलं जे आयुष्य आहे जन्मापासून तर मृत्यूपर्यंतच ते सुखाने कसं घालवता येईल, आपल्याला या शरीराला वेदना कशा होणार नाहीत, एवढंच ते करू शकतात. परंतु ते काही आयुष्य वाढवू शकत नाही. पण तुम्ही म्हणाल का महाराज आम्ही तर असे अनेक पुरावे पाहिलेत की आयुष्य वाढवता येतं म्हटले. बघितलेत तुम्ही असे काही पुरावे की माणसाचं आयुष्य वाढवता येतं असं? वाढवता येतं आयुष्य. त्याच्यासाठी शास्त्राने काही गोष्टी सांगितल्यात, तसं जर आपण वागलो तर आपलं आयुष्य वाढून जातं. मग तुम्ही म्हणाल काही उदाहरण आहे का तुमच्याकडे, काही पुरावा आहे का? तर माऊली ज्ञानोबारायांनी जी ज्ञानेश्वरी लिहून घेतली, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? सच्चिदानंद बाबा आधारे लेखको झाला. माऊलींनी ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांकडून लिहून घेतली, माऊलींनी फक्त सांगितली. परंतु ती जी ज्ञानेश्वरी लिहून घेतली ती काही जिवंत माणसाकडून लिहून घेतली का हो? नाही, तर ती मेलेल्या माणसाकडून लिहून घेतली. बरोबर आहे की नाही? मग याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की आयुष्य वाढवता येतं.
परंतु आयुष्य वाढवू शकतो आपण, परंतु मृत्यू नाही टाळू शकत. जर त्याचा सच्चिदानंद बाबांचा माऊलींनी मृत्यू टाळला असता तर ते आजही हयात राहिले असते, बरोबर आहे की नाही? फक्त त्यांचं आयुष्य वाढवलं, ते कशा करता त्यांच्याकडून जे काम करून घ्यायचं होतं त्याच्यापुरतं त्यांना आयुष्य दिलं आणि त्याच्यानंतर मात्र त्यांचं आयुष्य संपलं. म्हणून आयुष्य वाढवण्याचे काही साधनं आहेत. तर एक मंत्र आहे मृत्युंजय मंत्र. त्या मृत्युंजय मंत्राचा जर आपण लाख लाख पटीने जप केला तर आपलं आयुष्य वाढून जातं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युर्मोक्षयमामृतात. हा जो श्लोक आहे या श्लोकाचा आपण लाख पटीने जर त्याचं अध्ययन केलं, त्याचं पाठांतर केलं, त्याचा जप केला तर आपलं आयुष्य वाढून जातं. तर तुम्ही म्हणाले याच्यात अजून काही तुम्हाला आजचं हयात उदाहरण मी तुम्हाला सांगतो की इगतपुरी घोटीमध्ये आनंद आश्रम आश्रमाचे जे साधू आहेत त्या साधूंनी, त्या स्वामींनी त्यांची माळ त्या इगतपुरीच्या जयराम गुरव म्हणून एक व्यक्ती होता आणि त्यांच्या पत्नीला त्यांच्या हाताची माळ होती आणि ती माळ असताना ती जयराम गुरव मेलेत आणि त्यांच्या पत्नी मात्र त्या आनंद आश्रमातल्या साधूंकडे आल्या आणि त्यांनी सांगितलं, म्हटले महाराज माझ्या अगोदर माझे पती गेलेत, मी आयुष्यभर पतिव्रता व्रत सांभाळलं आणि माझ्या आधी माझे पती गेलेत, हे अजिबात बरोबर झालं नाही, म्हटले माझ्या पतींना तुम्हाला जिवंत करावं लागेल. आणि त्यावेळेस त्या आनंद आश्रमातल्या साधूंना त्या जयराम गुरवाच्या पत्नीने शपथ घातली की तुम्हाला माऊलींची शपथ आहे, माझ्या पतीला तुम्हाला जिवंत करावं लागेल. माऊलींची शपथ घातल्यामुळे त्यांना इतका संकोच झाला की आता मात्र हे काम करावं लागेल. आणि त्या आनंद आश्रमातले साधू त्या गोटी गावामध्ये गेले आणि त्यांना जिथे समाधी दिलेली होती त्या गुरवांना त्या ठिकाणी सांगितलं की सगळ्या गावकऱ्यांना बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही ही समाधी उकरा. त्याच्यातून ते प्रेत बाहेर काढलं आणि प्रेत बाहेर काढल्यानंतर त्याला आंघोळ घालायला लावली आणि आंघोळ घालून त्याच्यानंतर त्या जयराम जो गुरव होता त्याच्या तोंडावरनं फक्त त्यांनी त्या स्वामींनी हात फिरवला आणि सांगितलं की म्हटले जयराम अरे झोपलास काय, उठ. आणि त्याबरोबर तो जयराम नावाचा व्यक्ती उठून बसला. आजही तो हयात आहे, आजही तो हयात आहे. म्हणजे मी हे कशा करता सांगितलं, आपलं आयुष्य आपल्याला वाढवता येतं, लांबवता येतं. जर आपली खरी अंतकरणापासून ईश्वरावर श्रद्धा असेल, एखाद्या साधूवर, एखाद्या संतावर श्रद्धा असेल तर आपण बरेच लोक आपण म्हणतो ना मेलेला माणूस जिवंत होऊन गेला होतो. आपणही पाहिलेत की त्याला दोन वर्षाचं चार वर्षाचं आयुष्य मिळून जातं. मग का का मिळून जातं की त्याचं काहीतरी पुण्याईने एखाद्या साधूच्या आशीर्वादाने त्याचं आयुष्य वाढून मिळालं, परंतु तो पुन्हा मेलाच नाही का हो, तो मेला. आणि म्हणून की का तू त्या देवाची आठवण केली पाहिजे, तर त्या देवाचा तुझ्यावरती पहिलाच उपकार एक आहे.